दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजतापर्यंत मतदान केंद्र आपल्यासाठी तयार राहतील. आपण कृपया सर्वांनी येऊन मतदान करावे. काही कारणामुळे दिवसभर आपण जाऊ शकलं नसेल तर सुद्धा 6 वाजताच्या पूर्वी मतदान केंद्रावर आपण हजर राहावे. 6 वाजता हजर राहिलेले सर्वांचं मतदान होईलपर्यंत मतदान केंद्र उघड राहतील. आपल्या मतदान घेतल्याशिवाय मतदान केंद्राचं कामकाज पूर्ण होणार नाही, हे आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मागच्या एक महिन्यापासून आपल्या राज्यातील असलेले मतदानासंबंधित सर्व अधिकारी कर्मचारी रात्रोदिवस काम करून आपल्याला मतदानाचा हक्क बजवण्यासाठी तयारी केलेला आहे. 1 लाखपेक्षा जास्त मतदान केंद्र, 1000पेक्षा जास्त मतदान केंद्र सोसायटीवर, 5 लाख मतदान कर्मचारी अधिकारी, 2 लाख सिक्युरिटीच्या अधिकारी कर्मचारी हे सर्व आपल्यासाठी कामावर लागलेले आहेत. पूर्ण तयारी झालेल्या आहेत. मतदान केंद्रावर आवश्यक असलेल्या सर्व सुविधा, साहित्य सर्व देण्यात आलेले आहेत. आपल्याला विनंती आहे, आपण जागरूक मतदार आहोत, आज न विसरता जाऊन आपण नक्की मतदान करावे, तुमचं कर्तव्य बजवावे, तुमचे अधिकार वापरावे. धन्यवाद. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजतापासून संध्याकाळी 6 वाजतापर्यंत आपण मतदान करू शकतात. सर्वांनी मतदान करावे असं आपल्याला विनंती आहे.
खूप आनंद आहे आणि शासकीय अधिकारी असतात त्यांना आणखीन जास्त एक आनंद असतो, कारण ते जे लोकशाहीचे त्योहार आहे त्याला राबवण्यासाठी खूप दिवसापासून मेहनत घेतात. खूप तयारी करावं लागते, 4-5 महिने, एक वर्ष लागते याच्यामध्ये सगळ्या गोष्टी करण्यामध्ये. तर मला आणखीन आनंद वाटते की एवढी मेहनत करून आणि इकडेपर्यंत ह्या गोष्टी आणतो आहे. आज मात्र सातारामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे विधानसभेची. सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना आमचा हाच आवाहन राहतील की संध्याकाळी 6 वाजतापर्यंत वोटिंग चालेल. प्रत्येक मतदार त्याचे जे पोलिंग स्टेशन आहे तिथे जाऊन त्याचा वोट करावा आणि आपली जे लोकशाही आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचाही सहभाग नोंदवावा.
तर साधारण जिल्ह्यामधली परिस्थिती, जिल्ह्यामधले वोटर्स किती आणि वगैरे?
मोठ्या प्रमाणात येऊन, सहकुटुंब येऊन तुम्ही मतदानाचा हक्क बजवा. प्रशासनतर्फे सगळीच सोयीची सुविधा केलेली आहे, आरोग्याच्या, पाणीच्या, आपल्या सावलीच्या. इवन आता जर गर्दी जास्त असेल तर वेटिंग रूम आणि क्यू सिस्टमच्या पण सुविधा केलेली आहे. तो सर्वांनी पुढे येऊन 100% सातारामध्ये मतदान व्हायचं आहे हा संकल्प घेऊन पुढे यायचं आहे.
नमस्कार. आज महाराष्ट्रात लोकशाहीचा सण आपण सगळेच साजरा करतोय. सर्व नागरिकांना, खास करून माझे जे तरुण मित्र आहेत त्यांना सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येत येऊन या लोकशाहीच्या सणात सगळ्यांनी सहभागी व्हावा. त्याचबरोबर देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांनी त्याच्यात त्यांचं योगदान द्यावं. सगळ्यांना आज या सणासाठी, या उत्सवासाठी नागरिक तसेच सर्व प्रशासन, पोलीस प्रशासन सगळ्यांना शुभेच्छा.
सांगा.
संजीवन विठ्ठल सोमण.
वय सांगा.
वय 77.
लोकांना छान वाटतं ना.
मॅडम, तुमचं?
संयोगिता संजीवन सोमण, वय 70.
बरं.
दादा निर्विवाद दादांनी काम केले होते तसं आहे. आता ते ह्यांचं नाव काय ते? हा, युगेंद्र. त्यांनी आयुष्य फॉरेनला काढलं, इकडं तिकडं. त्यांनी आपलं तसंच राहावं. ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही आणि ज्यांनी अजितदादांसारख्या व्यक्तींनी काम केलंय. आणि कसं असतं, हौशे नवशे गवशी असतात ना, निवडणुकीच्या काळात अनेक लोक उभे असतात. कोणतरी म्हणतं, अरे धारे तू उभं. पण पवार साहेबांनी सांगितलं तर कोण नाही तर त्याला बळीचा बकरा केला, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आता मला सांगा, पाडा पाडा म्हणजे कशा करता पाडा?
गद्दारी मकरंद पाटलांनी केली असं त्यांचं.
गद्दारी केली मग 55-60 वर्ष ज्या काँग्रेस बरोबर तुम्ही होत्या, घोषणा झाल्या, लोकांच्या कामाची पूर्तता झाली नाही. ह्याच्याएवढी तर मोठी गद्दारी होऊ शकत नाही.
गद्दारी कोणी केली? ह्या लोकांनी केली, काँग्रेसनी, पवारसाहेब असतील, सगळे ज्यावेळेस होते, लोकांच्या भावनेशी खिलवाड केलाच ना. त्यांनी उत्तर द्यावं त्याच्या संदर्भात. आणि मी काही राग चिडेपोटी बोलत नाही. त्यावेळेस जे आता जे ज्येष्ठ आहेत ते त्यावेळेस ते पण ऐन तारुणच होते. त्यांचं संपूर्ण जे काही स्वप्न पाहिलं ते स्वप्नांचा भंग झाला, बरोबर नाही ना? आणि जेव्हा आता त्यांच्याकडनं होत नाही, मग अजितदादा असतील, त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील, मकरंद असेल, आबा, हे सर्व जेव्हा प्रगतीच्या मार्गाने जेव्हा जातात किंवा ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला आहे त्या लोकांच्या प्रती आपण आदरभाव किंवा काहीतरी त्यांचे कामं झाले पाहिजे ही भावनेने जातात, त्यावेळेस त्यांना गद्दार म्हणायचं. अहो, खरे गद्दार ते नाहीत, जे म्हणतात तेच गद्दार आहेत.
लोकशाहीचा उत्सव म्हणून ज्या दिवसाला संबोधलं जातं तो आज मतदानाचा दिवस आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात, सातारा जिल्ह्यात आणि सातारा जावळी विधानसभामधल्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो की सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा. दिवस हा दुसऱ्या कुठल्या ह्याच्यावर वाया घालवू नका. अतिशय थोडा वेळ लागतो, पण त्या थोड्या वेळामध्ये आपण आपल्या शहर, जिल्हा आणि राज्याचं भवितव्य हे कुठल्या वाटचालीनं, कुठल्या दिशेनं जातं आहे हे आपण ठरवत असतो. त्यामुळं सर्वांनी मतदानाचा हक्क 100% बजवावा ही मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. आणि मला खात्री आहे की माझ्या सातारा जावळी मतदारसंघात सुद्धा मला भरभरून साथ माझ्या मतदार बंधू भगिनींची मिळेल आणि मोठं यश मला माझे मतदार बंधू भगिनी देतील याची 100% मला खात्री आहे.